प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे संक्रांतीचा खास उत्सव, जिथे आनंद, प्रेम आणि एक मोठं धक्कादायक सत्य एकत्र उलगडणार आहे. भागाची सुरुवात होते सायलीपासून. सायली आज खास सणासाठी तयार होत असते. तिने अतिशय सुंदर अशी रंगाची साडी नेसलेली असते. याचवेळी अर्जुन देखील छान तयार होऊन येतो. त्याने शेरवानी घातलेली असते. अर्जुन आरशात स्वतःकडे पाहत सायलीला विचारतो, कसा दिसतोय मी? सायली त्याच्याकडे पाहून हसत असते. म्हणते, अहो पण तुम्ही हा कुर्ता का घातलाय? अर्जुन म्हणतो, आज सण आहे ना, म्हणून मी माझी फेवरेट शेरवानी घातली आहे. पण सायली हट्टाला पेटते आणि ती म्हणते, आज ज्या रंगाचा सण आहे काळ्या रंगाचा कुर्ता तुम्ही घातला पाहिजे. आणि ती त्याला काळ्या रंगाचा कुर्ता घालायला सांगते. अर्जुन समजवण्याचा प्रयत्न करतो, पण सायली काही ऐकायला तयार नसते. शेवटी अर्जुन मान्य करतो आणि सायलीने दिलेला काळ्या रंगाचा कुर्ता घालायला जातो. मात्र सायली आतुरतेने त्याची वाट पाहत असते. तो कसा दिसेल याच विचारात हरवलेली असते. इकडे खाली सगळेजण बसलेले असतात. विमल, पूर्णाजी आणि कल्पना यांच्यात चर्चा सुरू असते. हलव्याच्या दागिन्यांची ऑर्डर राहिल्यामुळे सगळ्यांनाच टेन्शन आलेलं असतं. सायलीची पहिली मकर संक्रांत, तर तिला आत्ता अस्वस्थ वाटेल जर तिला जर हलव्याचे दागिने नाही भेटले तर. तेवढ्यात मीरा तेथे येते आणि सगळ्यांची चिंता दूर करते. ती सांगते की सायलीसाठी खास हलव्याचे दागिने ती घेऊन आलेली आहे. सगळेच मीराचं कौतुक करतात. पूर्णाजी म्हणते की फुलराणी आली म्हणजे रिकाम्या हाताने येणारच नाही. थोड्याच वेळात अश्विन, प्रताप आणि चैतन्य तेथे येतात. चैतन्य पतंग आणायला विसरलेला असतो, त्यामुळे त्याची थोडी फिरकी घेतली जाते. तेवढ्यात सखी तेथे येते आणि ती पतंग घेऊन आलेली असते. सगळ्यांसाठी हा सुखद धक्का असतो. सखीची सगळ्यांशी ओळख करून दिली जाते आणि सगळे तिचं कौतुक करत असतात. तेवढ्यात सायली आणि अर्जुन जिन्यातून खाली येतात. दोघेही अतिशय सुंदर दिसत असतात. अर्जुनने काळ्या रंगाचा कुर्ता घातलेला असतो आणि सायली त्याचं आवर्जून कौतुक करत असते. घरातले सगळेच सायली अर्जुनकडे प्रेमाने पाहतात. यानंतर सगळे पतंग उडवण्यासाठी बाहेर जमलेले असतात. सखीला पतंग उडवता येत नसते, त्यामुळे अर्जुन आणि प्रताप तिला शिकवायला सुरुवात करतात. वातावरण खूप आनंदमय होतं. तेवढ्यात काव्या आणि भूमी तेथे येतात. काव्या पतंग उडवण्याची स्पर्धा जाहीर करते. दोन टीम तयार होतात, अर्जुनची टीम आणि सायलीची टीम. सगळेच खूप उत्साहात चीअर करतात. स्पर्धेदरम्यान अर्जुन आणि सायली पतंग उडवत असतात. एकमेकांच्या खूप जवळ येतात. दोघांची धडक होते आणि काही क्षण ते एकमेकांकडे पाहतच राहतात. आजूबाजूचं सगळं जणू विसरूनच जातात. पण सगळे त्यांना शुद्धीवर आणतात. शेवटी स्पर्धा अर्जुनची टीम जिंकते. यानंतर प्रतिमा आणि रविराज काका येतात. सुमन नसल्यामुळे सगळ्यांना वाईट वाटत असतं. पण पूर्णाजी ठामपणे सांगते की अर्जुन आणि सायली सुमनलाही लवकरच शोधून काढतील. आणि तेवढ्यात येतो मोठा ट्विस्ट. नागराज तिथे आलेला असतो. त्याच्या मोबाईलमध्ये सुमनचा व्हिडिओ असल्याचं भूमीच्या लक्षात येतं. सायलीच्या मैत्रिणी चालाकीने नागराजचा मोबाईल हातात घेतात आणि तो व्हिडिओ स्वतःकडे पाठवून घेतात. नागराजला याची कल्पना नसते. हा व्हिडिओ अर्जुन आणि सायलीला दाखवला जातो. अर्जुनला प्रचंड धक्का बसतो. आता त्याला खात्री पटते की सुमनच्या गायब होण्यामागे नागराजचाच हात आहे.
नागराजचा खरा चेहरा उघड होतो आणि पुढील भागामध्ये उत्सुकता शिगेला पोहोचते. अशाच धमाकेदार अपडेटसाठी चॅनलला कनेक्ट राहण्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही तुमच्या अनमोल वेळातून वेळ काढून माझा हा रिव्ह्यू चॅनलवरचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो.